गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळीकडे कसं मस्त आनंदी आणि प्रसन्न वातावरण झालेलं आहे. तर लवकरच गणपती बाप्पा येणार आहे आणि बाप्पाच्या स्वागताची तयारी सगळीकडे चालू आहे. बाजारात गेलं तर सगळीकडे मस्त विविध फुलांच्या माळा रांगलेल्या आहेत. तर स्टॉलवरती भरपूर असे गणपती सुद्धा आलेले आहेत. इतक्या सुंदर सुंदर मूर्ती आहेत ना की बघूनच मन असं पूर्ण भारावून जातो खरंच. पण ती मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकाराचं कर्तुक कौतुक करावं तेवढं कमीच बरं का. इतक्या सुंदर आणि आखीव रेखीव मूर्त्या कोरलेल्या असतात ना त्यांनी की जसं बघत राहावंसं वाटतं. आणि इतक्या बोलक्या मूर्त्या असतात की जसं काही बाप्पा आपल्याशी बोलतच आहे असं वाटतं. कुठलीही मूर्ती बघा, प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही युनिकनेस आहेच आणि इतक्या सुंदर सुबक कलाकृती असतात त्या. आणि इतकं सुंदर मस्त पवित्र वातावरण सगळीकडे छान झालेलं आहे. तर त्याच वातावरणासाठी मस्त असं गोड काहीतरी हवंच, त्यासाठी मस्त खुसखुशीत असे हे Modak बनवलेले आहे. तर अगदी गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे Modak. अगदी म्हणजे हेल्दीसुद्धा आहे आणि करायला अगदी झटपट आहे. आता गणपतीमध्ये गणपती म्हटलं की गडबड सगळ्यांची आलीच. तर ह्या गणपतीमध्ये अगदी पटकन व्हावे आणि अगदी आठ दिवस छान कुरकुरीत राहतात हे Modak आणि सतत खावेसेच वाटतात, एवढे रुचकरही होतात. बघा किती छान. आणि याच्या कळ्या कशा करायच्या हे सुद्धा मी यामध्ये शेअर केलेलं आहे बरं का. बघा तुम्हाला कळेलच की मी फोडल्यानंतर सुद्धा कळेल की किती छान असा पटकन फुटला जातो आणि आवरण सुद्धा अगदी पातळ केलेलं आहे. तसेच एकाच सारणापासून दोन प्रकारचे Modak कसे होतील हे सुद्धा मी इथं सांगितलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपी बघूया. गणपती बाप्पा मोरया. चला मग इथे मी एक वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एका वाटीमध्ये तुमचे एकवीस Modak आरामात होतात. त्यानंतर एका वाटीसाठी अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या, कारण बारीक रवा असला तर Modak छान मस्त असे खुसखुशीत होतात. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ टाकून घेऊया. आता यामध्ये कळकळीत गरम केलेलं दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तर लक्षात ठेवा, तुपाचं मोहन नक्की टाका, त्यामुळे Modak छान मस्त असे कुरकुरीत होतात पण एकदम वातड किंवा चिवट होत नाही. त्यानंतर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि मुठीने बांधल्यानंतर त्याचा असा लाडू व्हायला पाहिजे, म्हणजे समजावं की आपलं हे चांगलं मोहन या पिठासाठी परफेक्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा अशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा.
मस्त आता याचा गोळा बनवून झाला. हा गोळा आपण अर्धा तास किंवा पंधरा मिनटं असाच मुरू द्यायचा, कारण यात आपण रवा टाकलेला आहे ना, तर रवा हा छान असा फुलून येतो. तर बघा अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा छान मस्त त्याला मळून घ्यायचा. साधारण आपले गव्हाचं कणिक आपण जशी मळतो तशीच मळलेली आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल असा हा गोळा मी मळलेला नाही. आणि इथं सारणसुद्धा माझं रेडी झालेलं आहे. तर सारण मी जे उकडीच्या मोदकांसाठी बनवतात तेच घेतलेलं आहे. तर ते उकडीच्या मोदकांचं सारण कसं बनवायचं हे मी उकडीच्या मोदकांच्या रेसिपीमध्ये शेअर केलेली आहे. जर तुम्हाला सेपरेट रेसिपी पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेल, मला कमेंटद्वारे सांगा. आता आपण याचे छो एक अशी मस्त पोळी करून घेऊ छान पोळपाटावर आणि वाटीच्या आकाराचे असे छान Modak करून घ्या, पाऱ्या करून घ्यायच्या आहे. तर असे केल्याने काय होतात की Modak आपले छान एकसारखे होतात, म्हणजे लहान मोठे दिसत नाही दिसायला आणि पटकन होतात Modak विशेष म्हणजे. तर ही मी पोळी लाटताना बघा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसुद्धा लाटलेली नव्हती. आणि अशा प्रकारे बघा एका माझ्या चपातीमध्ये सात Modak झालेले आहेत. तर मोठी होती ही चपाती आणि वाटीचा आकारसुद्धा मध्यम आकाराचा आहे, खूप जास्त मोठी किंवा छोटी नाही. आता अशा प्रकारे ह्या पाऱ्या अशा मस्त पोळपाटावर ठेवून घ्यायच्या आणि यामध्ये थोडासा थोडा थोडा हे सारण असं ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्ही बोटांच्या हातामध्ये ठेवून त्याला अशा छान कळ्या करून घ्यायच्या आहे. ज्याप्रमाणे आपण मोदकांच्या कळ्या केल्या ना त्याप्रमाणे ह्या कळ्या करायच्या आहे, पण ह्या लवचिक असतात त्यामुळे तुटत वगैरे अजिबात नाही. त्यानंतर ह्या कळ्या अशा एकत्र सगळ्या मध्ये मध मिळवून घ्यायच्या आणि जो वरती थोडासा जो गोळा येतो ना तो तोडायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जास्त खाताना असं कणकेचंच पीठ लागणार नाही आणि रवण कमी लागेल, म्हणून थोडासा वरती येणारा भाग असा तोडून घ्यायचा आणि थोडंसं आपण हे गोल करताना थोडं पीठ द्यायचं, म्हणजे ह्या कळ्या छान दिसतात. तर बघा अशा प्रकारे मस्त असा हा झटपट Modak तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे सगळे Modak मी तयार करून घेतलेत. बघा एकाच आकाराचे आपले हे सगळे Modak झालेले आहे, छोटा मोठा अजिबात झालेला नाही आणि कळ्यासुद्धा बघा किती छान मस्त पडलेल्या आहेत. आणि अशी वाटीने केल्यामुळे काय होतं, लवकर होतात Modak, Modak व्हायला जरा मदत होते. आता कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा छान तापलेलं आहे. तर अगदी कडकडीत तेलात आपल्याला हा अजिबात तळायचा नाही. मध्यम आचेवरती एकदा आपण तेल तापवून घ्यायचं आणि नंतर Modak टाकल्यानंतर बारीक गॅसवरती हलकासा रंग सोनेरी होईल तोपर्यंत तळून घ्यायचं. Modak कढईत टाकल्या टाकल्या लगेच परतायचे नाही, नाहीतर ते लगेच चिटकतात, म्हणून अर्धा मिनटं होऊ द्यायचा आणि नंतर सगळ्या बाजूंनी छान मस्त गुलाबी रंगापर्यंत ते तळून घ्यायचे. तर असे मस्त आपले हे खुसखुशीत अगदी कुरकुरीत मस्त हेल्दी Modak तयार झालेले आहेत. तर बघा किती छान मस्त रंग आलेला आहे आणि अजिबात एकही Modak माझा इथं फुटलेला नाही.
Modak तळ तळायला तसाही खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तळून होतात, फक्त ते बनवायलाच थोडासा वेळ लागतो. तर तुम्ही गणपतीमध्ये करत असाल तर सारण आदल्याच दिवशी बनवून ठेवा आणि वेळेवरती Modak बनवले तरीही चालतं, तसेही ते पटकन होतात. आणि सारण बनवायलाही अगदी दहा मिनिटंच लागतात. तर तुम्ही मी ओल्या खोबऱ्याचं इथं सारण वापरलेलं आहे, तुम्ही सुक्या खोबऱ्याचं वापरलं तरीही चालतं आणि ड्रायफ्रूट्स नाही टाकले तरीही चालतात, ते पूर्णतः ऐच्छिक आहेत. तर बघा असे आपले हे Modak मस्त तळून झालेले आहे. आता आपण एका टिश्यू पेपरवरती हे काढून घेऊया, नंतर बाप्पांना मस्त नैवेद्य दाखवूया. तर इतके छान झालेत ना आणि सुगंध तर खूप मस्त छान पसरलेला आहे. पण लक्षात ठेवा, जाड रवा अजिबात वापरू नका, कारण तो ना दिसून येतो, उठून येतो. आता इथं बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे अजिबात या मोदकांमध्ये तो असा उठून दिसत नाही. तर असे आपले हे कुरकुरीत Modak तयार झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे ठेवून घेऊया. तर तुम्ही कणकेऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण इथं शक्यतो तुम्ही जर हेल्दी खायचं असेल तुम्हाला तर मैद्याऐवजी कणिकच वापरा आणि कणिक शक्यतो चाळूनच घ्या. तर बघा किती छान माझे एक वाटी, एक मध्यम आकाराची वाटी होती, तर त्यामध्ये असे एकवीस Modak झालेले आहेत. इथे मी तुम्हाला अकराच दाखवलेले आहे, कारण बाकीचे माझे करायचे राहिलेले आहेत. तर असे हे अकरा Modak झालेले आहे आणि अगदी झटपट झालेले आहे. तुम्ही हे असेच बनवून आठ दिवस जरी ठेवले ना, थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात, तरी हे छान शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. तर अशी ही रेसिपी होती. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.